क्राइम अगेन्स्ट वुमन मज़े बरोबर असा गोवा फॉरवर्डचे स्पोक्सपर्सन आश्मा बी आणि तसेच आम आदमी पार्टीचे ससिल रॉड्रिगीस आश्माक सांगता की ताण फाटले चार ते पांच वर्सान क्राइम अगेन्स्ट वुमन बायलांचेर आणि दाखल चलयो भुरग्यांचेर क्रायम्स प्रचंड वाढलेले दोन हजार एकोणीस ते दोन हजार त्रविस जर घेतले जाल्यार आम्ही अडेशी केसीस एटीन इयराचे बिलो जे तांचेर केसीस अडेशी केसीस रेजिस्टर आसा ता तातूंत बेश्टे चार केसिन कन्व्हिशन मिळिल्ले आसा वन पॉइंट सिक्स पर्संट बेस्ट कन्विक्शन रेट झाला इट्स रिअली शेम शेम ऑन द गव्हर्मेंट किंवा अठरा वर्षांचे भुरगे जे एक फूल आमचो एक फूल कसं ब्लूम जाता ते ब्लूम पासून जायना पण तांचे अठरा वर्साचे तांचे एक लाईफ पासून ताणें पोवना आपल्या आवई आसता हच तसले भुरग्यांचेर जर असलो एक क्रायम जाता रेप सारको क्रायम जाता म्हणजे ताच आखं आयुष्य पिड्ड्यार जशीन जाता आनी असले केसीन बेश्टे टू फिफ्टी केसीस असले जे रेजिस्टर जलले आसा तातुत बेश्टे चार केसीन कन्विक्शन मेळप म्हणल्यार बेश्टे वन पॉइंट सिक्स पर्संट कन्विक्शन रेट इट्स रियली अ शेम ऑन द गव्हर्मेंट दोन हजार एकोणीस ते दोन हजार तेवीस जे केसीस वाढला आणि हे केसीस रेप केसिस ग्राफ वाढत असा टू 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 ट्वेंटी थ्री ग्राफ वाढत असा ग्राफ सकल येणार क्रायम्स अगेन्स्ट वुमन आणि रेप्स गोयात वाढत असा कोण असा रिस्पॉन्सिबल केसीस रेजिस्टर जातात असे ना की केस रेजिस्टर जायना पण मागीर तळे वचना कि्याक किद्याक सेटींग असा किती कसली हे आमचे गोयची परिस्थिती आसा आमी जर रिकॉर्ड चेक केलो जाल्यार आठवड्यान पांच केसीस रेप्स आणि फाय क्राईम्स अगेन्स्ट विमन म्हणल्यार खंय पावला आमचो गोय इज गोंय द सेफस्ट प्लेस ना? नो सगळ्यात अनसेफ जाल्लो असा गोय आयज एक फावटी गोवा वॉज द सेफस्ट प्लेस फॉर विमन पण आज किती बेटी बचाओ बेटी पढाओ हे बेश्टे स्लोगन्स जाऊन असा बेटी बचेगी तो ही बेटी पडेगी बेटी बचेगी ही नाही जे तांचं जो आयु लाईफ स्टार्ट जाता थंच त्यांची लाईफ काबार जाता रेप जर, असलो जर तांचेर व क्रायम जर जालो जाल्यार त्यांची लाइफ आणि फुडे वतलीच कशी बेटी बचेगी ही नाही तो बेटी पडेगी कॅस म्हटलं हे जर स्लोगन्स बेश्टे नवांचे आसा बेश्टे नावा खातीर असा नारी शक्ति वंदन बेटी बचाओ बेटी पढाओ गरमेंटान बेश्ट लोकांक पिशांत केला आणि स्पेशली बांयलांक पिशांक काढपास केला हे स्लोगन्स ब खरेस व गरमेंट सपोज सेन्सिटीव आशिल् टुवर्ड्स वुमन टुवर्ड्स द गर्ल चायल्ड मायनर्स दाखले दाखले भुग्यांचे रेप जाता हे गव्हर्मेंट कंट्रोल करपा गव्हर्मेंटच्या हातान ना आणि व्हडले व्हडले वुमन एम्पॉवरमेंटा बद्दल उलवून किती तुमकां हांव रिकॉर्ड हे सांगता रिकॉर्ड दोन हजार वीसान टू हंड्रेड नायन्टीन केसीस क्रायम्स अगेन्स्ट वुमन दोन हजार एकवीस टू हंड्रेड अँड ट्वेंटी फोर केसिस तसेच टू हंड्रेड टू थाउजंड ट्वेंटी टून टू हंड्रेड थ्री केसीस वर रेजिस्टर्ड किती चला बैलांचे इतले अत्याचार जाता आणि करता भुरग्याचे आमच्या गोयंत असे दाखले भूग्यांचे अत्याचार जायनाश्ले आज किती लागला बी जे पी गरमेंट वडले वडले उलोवच राहिले पण भरग्याचे जे खरंच आयज भूग्याचं जो फ्युचर पिड्यार जाऊ ताजे लक्ष काहीच दिना सो इज अ कंप्लीटली फेलियर ऑफ लॉ अँड ऑर्डर एण्ड बी जे पी शूड नॉट टॉक अबाउट एम्पॉवरिंग विमन बिकॉज विमन केन्ना जाता ती चली व्हडली झाल्यावरच ते बायल जातले ती चली व्हडली जाऊक पावना ती थंयच काबार जाता आता तुम्ही पळला असतं सायबर क्राम कितले वाढल्यात गोयात आता म्हाका दिसता हायस्ट रेट बीन जातलो आणि थोड्या दिसांनी इतले आता बायलांचेर पण सायबर क्राम्स जाता बाबडी बायलो बसात त्यो स्मॉल स्केल आपली ठेवीची साठोवून दवरता आज ऑनलाईन पय स्केम जाता तसेच वेगळे वेगळे व्हिडिओ प्लस लोकांक बायलांक मेसेजीस आज भरगी मोबाईल सुद्धा भिवपाक लागल्या हो पय आमचे सायबर से, सेल असा ताचो किती यूज जाता बायलांच्यो कितल केसी तडीक लायता हाव गरमेंटा विचारता तुम्ही जे पय म्हणतात नारी सशक्तीकरण आणि वडली वडली पय नाव दितात ते खातीर कितें करतात अवेरनेस करपाक कितें करतात बाबा आता बायलो भुरगीं आसा कॉलेज भुरगीं आसा आज मेसेजीस येतात पुलिसेन कंप्लेन दितगीर कितल्यो बाबा केसींचेर केसिंचे वेरीफिकेशन जाता आमच्या उजगावां एक फाटल्या दिसांनी अशीच कंप्लेन जाल्ली एका कामाक वता आसतना चलयेचेर बॉटल बिटल मारून सगळे खून बीन येऊन वडली मिडीया आली सगळे झाले तिथे झाले फुडे ते चलयेन पहिली कंप्लेन दिली आपल्याक मेसेजी येतात भुरगो असो त्रास करता पुलीस स्टेशनार आपयतात बरोवन घेतात धाडटात मे बी तांचेर पॉलिटिकली प्रेशर येतात जेन्ना हांव इतलेंच म्हणतो अश्यो जेन्ना केसीस येता पॉलिटिकली प्रेशर घेणारा फ्री हँड जाय पोलिसांक हा कसे असा पॉलिटी पोलिसांचे दर्पण येता आणि हे सरकार सांगता की आम्ही बैलांबरोबर असा आम्ही बैलांक सुधारप करपाक आयला फिफ्टी पर्सेंट हे रिजर्वेशन हा म्हणटा पहिली बायलां खातीर कायदो करा हांगा तुमचे पोलीस स्टेशन पहिली जाय जाय जवप सावथाक जवपक थं आम्ही जाय की आमी वतात तांधार मेळटलो ही जी पण आम्ही क्रायम घेऊन कोणाक लाय भुरग्यांक मेसेजीस येतात व्हिडिओ धाडटात आज खूपशा भुरग्यांची अशी तणावां खाली आसता थोडी जीव दितात हांचेरे तरी पोलीस एक्शन घेतला म्हणून एक विश्वास असपक हे जाय आणि फक्त ही ती गॅरंटी दिता आ सरकारा गेरेंटी दिवपाची गरज असा की गोयान ही भरगी ही बैलां सुरक्षित असा दिवपाक शकता कितल क्राईम वाढल्या सायबर क्राइम खं पावला आज तितलो तुम्ही बाबा अवेअरनेस करून तो क्रायम कमी करला हे सरकाराकडे कर जायना सायबर क्राम ऑफिस बसयला ते नावाक बसला थं सरकार ही उतर दिवचे बाबा केलं बैलांक फुडे काढपास जर बायलो पुढे गेलो ज्यांना असं हेसमेंट मेळटा किंवा त्यांची ठेवी असा जे पैसे असा ते सायबर क्रामच्या अंडर त्यांचे पैसे ना जाता खूश अशा गजाली असतात त्यांच्या वगड बी सुसईड केलेले असा ह्यांचे खात पाऊल गव्हर्मेंट उभारला किंवा या सरकारान। ते सरकारान दाखवून दिवचे न्ही फक्त वेळार आम्ही फिफ्टी पर्सेंट रिजर्वेशन हे रिजर्वेशन ते रिजर्वेशन गजाली केल्यो केल जायना एक्अल ग्राउंडार किती केलं ते सांगचे करपाक ना फक्त ते सोशल वेलफेअरच्या स्किमी तुम्ही सारक्यो पावनात बायलांक कितीच हे सरकार बायलां खातीर कितीच करपाक शकना फक्त तांटिंगेक वरपचे तांचो वापर करपाचो इतलोच हो सरकाराचो उद्देश असा एक व्हडलो प्रश्न सगळ्यांनी जाय हाऊ सेफ इज आर कंट्री आणि पळल्या आवट ऑफ वन हंड्रेड अँड सेव्हन्टी सेवन कंट्रीज आम्ही वन ट्वेंटी एतार हा इन सेफ्टी व्हाईज इतली कमी आय मीन इफ यू सी आर रेशिओ इज सो बॅड दॅट वी आर बीन टर्म एज अन अनसेफ नेशन नॉव फॉर वुमेन आणि गोया जसं आसन सांगला की गोवा इज नॉव ए अनसेफ प्लेस फॉर वुमेन आता सगळ्यांनी एक एक पॉइंट सांगला आता ना टॉक अबाऊट मर्डर्स झाला जायते मर्डरी झाला पण हायलाईट करत आणि करपाक जाय आमच्या व्ह्युअर्स की जे मतां मातिली वी हॅव टू रिमांड आॅर जी आम्ही आता बायलो हा हिंगा तुमच्या घरापासून चेडू असं के अत्याचार झाल्यावर नू मा तुम्ही धावत वयात आणि सरकार तुमचे ऐकत ते तुमचे परिस्थिती वाईट जातली सो so, आय विल रिमाइंड युअर की आमची जी मेन जे इट शुक गोवा विथ ऑल केसेस सिद्धी नाईक केस करपाक जाय तुमका अजून पासून ती सेफ uh, ती केस सॉल्व जाऊ ना आणि ती क्लोज झाल्या दिसता देर हेज नॉट दे हॅव नॉट फाउंड द कल्प्रीट ऑफ दीस केस देन ट्वेंटी टू इयर ओल्ड गर्ल वॉज मर्डर्ड बाय ह बॉयफ्रेंड आणि त्या ट्रान्सपोर्ट कातरला आणि ट्रान्सपोर्ट केला आमच्या बॉर्डरार आणि दुसऱ्या स्टेटांनी आमच्या पेट्रोलिंग बॉर्डर लाईन किती करता यू हॅव ट्रान्सपोर्टेड अ डेड बॉडी फॉर मनस टू दरक पडना जे कोण मर्डर आहात ते ट्रान्सपोर्ट पूर्ण हू सफर्स इट्स अ फॅमिली दॅट सफर्स मागीर जस्ट लास्ट इयर प्रेगनेंट वुमन आणि जे आवय गॅस ब्लास्टान मेली ती दोन जण आम्हाला रिमांड जाय हू वॉज एनवॉल्वड ओवर यअर द हजबंड हेज बीन तेका पुलिसान ते मागीर तेका बेल आनी तो आतां फ्री हा आनी केस इज गोईंग ऑन हे चला आमचे रिसंटली फाय इयर ओल्ड चेडो जे रेप जावन मर्डर जावन एक कन्स्ट्रक्शन साईट आय मीन ते बिकॉज शी बिलँग्स टू अ पुअर फॅमिली ते आय मीन यु आर नॉट गोइंग टू फायट अँड यु नॉट गोइंग टू सॉल्व द केस जे बी जे पीचे लेडिजांना विचारले की बाबा केसाचे चे किती आ आम्ही चेक करतात वी आर फॉलोंग आ इतलेच आ ते तुमचे चेडू न आमचे देशाचे न्हू ते जस्ट बिकॉज शी इज पोड शी डझन हॅव सम रेडी टू फायट फॉर तसेच दत्ता तुम्ही हायलाईट करीना बाबा स्ट्रीट ऍक्शन घेतले आणि पळतले म्हणून आणि लास्ट नॉट बॉट रिसंटली एटी थ्री इयर ओल्ड जाय खाऱ्या वडा वास्कोन तिची गोमटीच कातली अशे कशे जाता आणि परिस्थितीची अ व्हरी स्मॉल हाऊस असे आमच्या घरात जे घड ते सगळी जण यु नो एव्हरी वन अप वी हॅव टू स्टार्ट थिंकिंग रईट नॉव इफ यू डोंट थिंक राईट नव वी आर गोईंग टू ऑल फॉर ट्रॅव्हल अँड ओल्सो आमचे फॉरेन ट्युरिस्ट जे येतात किल्या टायमार वी हॅव सीन दॅट द फॉरेन ट्युरिस्ट हॅव बीन मर्डर्ड अँड देअर बॉडीज हॅव बीन फाउंड ऑन द बीच साईड असे आमचे ट्युरिजम अशे आमचे गोय हे गोय हर्ड दिस टाईप ऑफ केसीस एंड दीस इज बिकॉज आमचे होम मिनिस्टर जे हा न पडोकूच नेंक वेदर इट्स युनियन मिनिस्टर वेदर इट्स अ चीफ मिनिस्टर इज होल्डिंग द होम मिनिस्ट्री पोस्ट त्यांना पडला हे पुलीस भायर जेवण लोक गोय सेटल जाता फ्लॅटांनी रावता आणि हुंय रावता स्मॉल स्मॉल एरियाज पुलीस वेरीफिकेशन सारकें जायना आणि हाऊ डू वी नो इफ दीस पीपल आर गुड डेट आर स्टेइंगिटी यु नो बी जे पी म्हणता सगळ्यांनी म्हणून नारी शक्ती नारी शक्ती म्हणतात नारी शक्ती कसमी नारी शक्ती हा वी आर सफरिंग डे इन अँड डे आउट अजून पसून हा इन टू थाउजंड नाईनटीन ऑन ऑनलाईन हॅरसमेंट केस फाईल केलेली अजून पसून चलता ती फाईव्ह झाली फाईव्ह जस्टिस डिलेड इज जस्टिस डिनाईड

You can't safeguard a woman's safety. You can't safeguard a child's safety. You can't safeguard a senior citizen's safety. You can't safeguard an infant's safety. And it is a shame, and people of Goa should decide and bring in a change for this coming Lok Sabha elections. पळय कशे आसता पोलिसांक कसले क्रायम कसलेंय कसले क्रायम आसूं पोलिसांक फ्री हँड जाय पॉलिटिकल प्रेशर येतगीर आता सादो पंच जाओ, एक कावन्सिलर सुद्धा पोलिसांक फोन करता, मागीर ताजेर कशें इन्व्हेस्टिगेशन जातले प्रत्येक जो मनीस असं हाव खंचे मतदार संघाचो मनीस असतो माझ्याकडे ट्वेंटी वोट्स असतली ताजेकडे जेव्हा पोलिसांना फ्री, फ्री हँड दिले तेव्हाच इन्व्हेस्टिगेशन जातले नी ना जर केस पेंडिंग कसे उरतले आशिल्ले आणि बाबा लॉ असा तो किती तरी कडक करपा जाय एक मनशाक भय उरपाक जाय हाका किती केले कर... आपल्या आता घरात सुद्धा तुम्ही पहिला सर भुरग्यांक जर बापायचो भय असत भुरगी वाईट कामात वचना तशेंच हांगा लोकांक भंय जाय की आपण जर बाबा एक मेसेज धाडली किंवां एक सायबर क्रायम केलो आपल्याक कडक शिक्षा जातली आम्हाला खबर असा पोलीस आपल्या बरवून घेतले फेपे करचे ना गेलो, बेल मेटलो हाका मारल बेल मेटलो बेला केस ती पंचवीस वर्सां तीस वर्सां रगडत रावतली असो जे चलता त्यांना मर्डर करपास भय ना कर चोरी करपाक भय दिसोना सायबर क्राईम करपाक भय दिसोना सरकारन किती तरी केसी वाढट हा म्हणता लोक जागे झाला लोक उलय सरकारा कसे हे दिसना करत जाय हजेर गोयंत आय मुद्दम लोक क्रायम्स कर <coughs> पोलीस थकतरी होम मिनिस्ट्री होम डिपार्टमेंटात वता नी ताका ताला हो क्रायम झाला पोलीस इन्व्हेस्टिगेशन सारखे जायना ते माझ्या सीएम किंवा होम डिपार्टमेंट किराक एक्शन घेणार तो जर पोलिसांना भय लागत न बाबा आपण हे इन्व्हेस्टिगेशन सारखे पनिशमेंट येतात दुसरे खेपे तो सारखं वागतो नो भय नास वाढला It's a big failure. Women, when the government women इट्स अ बीग फेलिअर गव्हर्मेंट हॅव फेल्डिनेटली देव फेल्ड गव्हर्मेंट इट्स सेल्फ हॅव फेल्ड इन प्रोटेक्टिंग चाल्ड सरकारचा जर भयरम जाऊ नशिल्ले आणि स्पेशली आज लोकांना दिसता की केल्यार केल्यावर पचून वतात म्हणून येतात हे सगळे क्राईम्स करतात कियां सरकार असा प्रोटेक्ट कर आणि पळले जर बी जे सर सरकारांपासून मी सबिक मी स्पीक सर टुडे आय बी जे पी सरकारांपासून पळलं जर त्यांचे एम एल ए कोण आंचे मिनिस्टर्स कोण ऑलरेडी हॅव्ही अ लॉट ऑफ रेप केसेस ऑन देम दे हॅव बीन हॅरसिंग वुमेन नेशन पासून गोव्यापासून पहिला जर एक रेप अक्यूज हा त्यांचे इट्स इन द पॅनल बीजेपी पॅनल तर कसे असे तुम्ही बीजेपीचे लोक म्हणता की बाबा सगळे इन्व्हायट करता जे कोण रेपिस्ट हा क्रिमिनल्स हा मर्डरर्स हा तुम्ही इन्व्हायट करता असे मूव अहेक दिस दिस इज द रिझन अॅ शी हॅज सेट डेट गिव्ह द पोलीस फ्री हँड फ्री हँड फ्रीण्ड जाय की जे कोण रॉंग करता डायरेक्टली पोलीस स्टेशन वॉर्न ना हॅज टू दे हॅव टू बी इन जेल फॉर द मेक्सिमम इयर बट बी जे पी सरकार इज इनव्हायटींग क्रिमिनल्स इन टू द्या पार्टी सो प्लीज जे तुम्ही वॉच करता ते व्हिअर्स तुम्ही चिंतून दोरात जे क्रिमिनल्स आहात त्या पार्टीन पार्टीत केन्च वोट मारनाका इथली गोयात जे केसीस पण बेंगलुरच्या एक आयल्या भरग्यां मारून व्हले म्हणजे लोक लोकांना दिसतं की हा सेफ असा आम्ही क्राईम केला गोयात सेफ उरतली डेट्स द रिझन लोक हंगाम क्राईम्स करतात दीस इज वॉट आय मेंट टू सेफ नी आता बेगांती ती बॉडी वरतना इतले चेक पोस्ट असा रात्री नाईट पेट्रोलिंग चलता म्हणटा डे पेट्रोलिंग चलता समज त्या बॅगान एक बॉडी येदी व्हडली व्हरता तुम्ही म्हणतात तातून लिकर असपाक शकता ड्रग्स असपाक शकता म्हणजे तुमच्यो गोंयच्या ज्यो गाडयो हो वतात किंवा येता हाजेर कंप्लीटली चेक जायना अशें जालें ना म्हणजे तांकां खबर आसा तो कोणी आसूं तांकां खबर आसा गोंयान जर मर्डर करत जाल्यार पचतलो कित्याक चेकिंग जायना भायल्या देशांत तर तशें जाता न्ही भायल्या स्टेटीन जाता आसतलें गोंयच्यान वता आसतना चॅक कित्याक केला इतलो स्टाफ कित्याक घालता इतलो खर्च कित्याक करता कितें चॅक करपाक दवरता तर तांकां फक्त पयशे आनी हे हे कशें जालें ना ती गोवा बॉर्डर क्रॉस कशें करतात हाचेर विचार करपाक जाय न्ही इट्स अ वेरी लेड बॅक डिपार्टमेंट एण्ड इट इज वेरी सॅट जे वुमेन एंड चायल्ड डिपार्टमेंट हा It is not very active, I think so. They will both agree with me. They do not take quick action. Action geyna uh, begin, and also the employees that are there in women and child, a contractor hathenka pasun salary so meona. So thanka salary time how will they work for the people? They are working for eight nine months, azun pasun tenka salary meona. So We have departments which are non-functional. Sometimes even the commissioner takes like if there is a change in the uh, you know if the term. देर इज नॉट रिप्लेसमेंट डॉ व्हरी क्विक्ली यू गो टू द ऑफिस आय ना फीस कमिशन गिव्हन टू टू पोस्टिंग सो दे कम टू आय सीक सो जे कोण त्रासान आहात आज त्रास हा दे आर गोईंग ती ना फो परवा यो, यो ति ना मिटिंग गेला हिंगा गेला थिंगा गेला अशे आमचे वुमेन अँड चाल्ड डिपार्टमेंट झाले आता इट्स अ नेम शो जस्ट फॉर शो आणि काय ना नारी शक्ती जस्ट अ शोकेस नेम आणि काय इफेक्ट ना नॉट ऍक्टिव्ह एंड टोटल डॉमंट काइंड kind ऑफ of अ डिपार्टमेंट इट इज नाही सरकारान ना आता इव्हेंटाचे खर्च करचे वाट्याचे अवेअरनेसाचे खर्च करपाक जाय किंवा स्टाफ घेवपाक करपाक जाय किरे तरी बायलां खातीर जाल्यार तो म्हणपाक शकता नी खरे बाबा नारी सशक्तीकरण महिला सशक्तीकरण उल्ली उल्ली नामा दिवपाक शकता नाव वडले आणि भीतर सगळा खोकला वेरी

वडली नाव काढतात इन्व्हेस्टिगेशन जाता म्हणजे तुम्ही बेस्टीत नावां दिवातल्या लोकांनी चितले कोण काय रेपीस येथे वडील सीएम उलवून ख असा काय तो मनीस आता भतर पडलो भोवता सीएमा बरोबर का घराकडे असा कियां सुद्धा सांगितले पणजे बिणजे भोवनाकात तुम्ही म्हणून हा म्हणजे फक्त तुम्ही सांगाच उरल्या म्हणजे तुम्ही हे सगळे म्हणजे त्यांचे असे असा भारतात त्यांना नावां दरांतर आपलो मनीस जाता असे किंवा असं सरकारचे